बघा, ए हा एक काम चार तासात पूर्ण करतो. ए हा एक आणि इथं काम लिहायचं राहिलं लेकरांनो, लक्ष द्या. होतात एखाद्या वेळेस गडबडी, अनवधान होते. ए हा एक काम चार तासात पूर्ण करतो, तेच काम बी आणि सी तीन तासात पूर्ण करतात. पुढं गणित म्हणते ए आणि सी ते काम दोन तासात पूर्ण करतात, तर एकटा बी ते काम किती तासात पूर्ण करील असा आहे. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हे वारंवार मी तुमच्या हितार्थ सांगतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सगळेच प्रश्न ऑलरेडी अवेलेबल याच्यामुळं आहेत की तुमच्या अगोदर ते कोण्यातरी परीक्षार्थ्यानं विचारलेले असतात. आता प्रश्नामध्ये दर्शवलेली माहिती अशी की ए हा एक काम चार तासात. पुढं गणित म्हणते की बी आणि सी, म्हणजे इथं बी अधिक सी अशी मांडणी केली तरी चालते. गणित म्हणते बी आणि सी ते काम तीन तासात पूर्ण करतात. मग इथं बी अधिक सी अशा पद्धतीनं का मांडायचं? दोघं मिळून तीन तासात दोघांच्या कामाची मिळवणी व्हायला लागली, म्हणजे बेरीज व्हायला लागली. पुढे चला सर, ए आणि सी ते काम दोन तासात करतात सर, म्हणजे ए आणि सी हे मांडायचे कसे, तर ए अधिक सी, याला जर समीकरण एक, याला दोन आणि याला जर तीन म्हणलं तर करायचं काय पुढं? समीकरण दोन अधिक समीकरण तीन, या दोन समीकरणाची बेरीज करायची. लेकरांनो, गणित फार सोपे असतात. इथं मांडा समीकरण दोन, ए अधिक सी बराबर आपलं बी अधिक सी काय आहे तर समीकरण दोन, बी अधिक सी बराबर तीन, समीकरण दोन. आता तिसरं, ए अधिक सी बराबर दोन, हे समीकरण तिसरं. याची काय करायची बेरीज नाही, समीकरण दोन आणि तीन यांची वजाबाकी करावी लागते लेकरांनो, लक्ष द्या, माफ करा. वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह. आता हे सी अधिक नाही वजा झाले, लक्षात घ्या. मग आता या गोष्टीचा जर विचार केला तर हे अधिक सी आणि वजा सी कॅन्सल होतात.
दोन पद दोन संख्या जर का सारख्या असतील, त्यातील एक संख्या अधिक एक संख्या वजा असेल तर दोन्ही संख्यांचा किंवा त्या पदांचा लोप होत असतो. हे बी इथं हे वजा चिन्ह आणि नंतर हे ए घ्या. का सर अशी मांडणी करायची? तर आपण वजाबाकी करायला लागलो, मोठ्या समीकरणातून हे लहान समीकरण वजा करायला लागलो, म्हणून या मोठ्या समीकरणातील बी ला प्रथम प्राधान्य, मग नंतर वजा करायला लागलो, वजा चिन्ह हे ए अशा पद्धतीने बी वजा ए ही वजाबाकी करायची एक. मग आता हे समीकरण नवीन तुर्तास प्राप्त झालेलं चौथं, या समीकरण चार मध्ये ए ची किंमत ठेवा. गणित तुमच्या लक्षात येत असावं. ए ची किंमत काय आहे? ए बरोबर चार. ए हा ते काम चार तासात करतो, ए हा ते काम आला लक्षात. मग या समीकरण चार मध्ये म्हणजे बी वजा ए आणि बराबर एक हे समीकरण चार आहे, याच्यामध्ये ए ची किंमत ए म्हणजे चार आहे, म्हणजे बी वजा ए ची किंमत चार, समोर एक बी ला एक टकरा ए कडे आपलं एक कडे जाताना हे वजा चार अधिक चार अशा स्वरूपात मांडा सर. आणि बी बराबर काय तर ही बेरीज, हे दिवस नसून तास. बी ते काम किती तासात पूर्ण करेल तर पाच तासात. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.